श्रोचे सामाजिक कार्यकर्ते अनिल लोंढे स्टार आयकॉन पुरस्काराने सन्मानित पुणे येथे भास्कर भूषण मीडियातर्फे विविध क्षेत्रातील कर्तबकार व्यक्तींना मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्रदान पुणे येथे भास्कर भूषण न्यूज नेटवर्कच्या वतीनं येथील सामाजिक कार्यकर्ते अनिल विष्णू लोंढे यांना सामाजिक क्षेत्रातील स्टार आयकॉन अवॉर्ड पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं हा समारंभ लोकशाही अण्णाभाऊ साठी नाट्यगृह बिबवेवाडी येथे संपन्न झाला अनिल लोंडे यांनी गेली पंचवीस वर्ष सामाजिक क्षेत्रात आदर्शवाद काम केलं असून समाजाच्या विविध प्रश्नांबाबत आंदोलन केलं आहे सर्वसामान्य गोरगरीब गरजू व निराधार अशा घटकांसाठी ते लढा देत आहेत त्यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन प्रिंट इलेक्ट्रॉनिक व सोशल मीडियामधील नामांकित भास्कर भूषण या संस्थेने त्यांचा गौरव केला यावेळी राज्य शासनाकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माणी शिरोळ यांचा विशेष सत्कार करण्यात आला या समारंभास भूमाता ब्रिकेडच्या अध्यक्षा तृप्तिताई देसाई प्रसिद्ध अॅक्युपंचर उपचार तज्ज्ञ लेखिका सुमिता सातारकर प्रसिद्ध लावणी सम्राज्ञी अभिनेत्री प्रमिला सूर्यवंशी गोदगेकर डॉक्टर पी यू धनावडे कोल्हापूरकर जनहित फाउंडेशनच्या अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप जगताप प्रतिभाताई धस हरिभक्त परायण नंदकुमार शेटे, डॉक्टर दगडू माणे भास्कर भूषणचे कार्यकारी संपादक डॉक्टर राजू लोहार मणिषाताई लोहार विवेक गुरव आदी उपस्थित होते